नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे मिरचीचा ठेचा करणार आहोत. त्यासाठी मी येथे छान अशी ताजी हिरवी मिरची घेतलेली आहे. मी ही मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये आपण मिरचीचे देठ पूर्ण काढून घेणार आहोत. शक्यतो हिरवी मिरची घ्यायची, जेणेकरून खायला ती छान लागते. आपण येथे मिरच्या पूर्ण येथे कट करून घेणार आहोत. माझ्या मिरच्या थोड्याशा लांब लांब आहेत, त्यामुळे मी येथे मिरच्या कट करत आहे, जेणेकरून त्या आपल्याला भाजायला सोप्या जातील. मी येथे पूर्ण मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण येथे शेंगदाणे, लसूण घेणार आहोत. एका तव्यावर छान असे शेंगदाणे खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे खरपूस भाजले की खायला पण ठेचा छान लागतो. या पद्धतीनं पाहू शकता आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढल्यानंतर आपण येथे आपल्या मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजताना 1 चमचा तेल घालायचं, जेणेकरून आपली मिरची पटकन भाजल्या जाते. मिरच्याला छान असे डाग पडेपर्यंत आपली मिरची भाजून घ्यायची. छान मिरच्या भाजल्या की आपला ठेचाही छान होतो. मिरच्याला हलवत राहायचं, जेणेकरून आपली मिरची एक साईड कच्ची राहू नये म्हणून. पाहू शकता या पद्धतीने आपल्या आपण मिरच्या भाजून घेत आहोत. मिरच्या भाजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये आपला लसूण घालणार आहोत. लसूण छान 5 मिनिट आपण भाजून घेऊ. या पद्धतीने पाहू शकता आपला मिरच्या आणि लसूण भाजलेले आहेत. ते एका प्लेटमध्ये आपण इथे काढून घेऊ.
काढून घेतल्यानंतर ते 5 मिनिट आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण येथे शेंगदाण्याचे पूर्ण साल काढून घेणार आहोत. येथे मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत, पाहू शकता. आपण येथे बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मी येथे खलबत्त्यामध्ये ठेचा वाटणार आहे. त्यामध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याचबरोबर शेंगदाणे, चवीपुरतं मीठ घालायचं. नंतर कट केलेली बारीक कोथिंबीर घालायची. ते छान खलबत्त्यात वाटून घ्यायचं. तुमच्याकडे येथे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही ठेचा करू शकतात, पण खलबत्त्यातला ठेचा खायला छान लागतो वाटलेला. पाहू शकता या पद्धतीनं आपला पूर्ण बारीक ठेचा वाटून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला ठेचा वाटून तयार आहे. मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे ठेचा. आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीबरोबर वगैरे खाऊ शकतात. भाकरीबरोबर खायला ठेचा एकदम छान लागतो. मी इथे एक भाकर ज्वारीची घेतलेली आहे, त्याचबरोबर ठेचा, तोंडी लावायला कांदा घेतलेला आहे. ठेच्यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल घातल्यानंतर ठेचा एकदम खायला छान लागतो. त्याचबरोबर मी इथे बीट घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.